पुण्यामध्ये दहशत माजवून स्वित्झर्लंडला बनावट पासपोर्टच्या आधारे पळून गेलेल्या निलेश घायवळच्या प्रकरणामध्ये आज एक महत्वाची अपडेट समोर आली आहे. या सगळ्याच प्रकरणामध्ये निलेश घायवळची पत्नी आणि त्याची मुलं सुद्धा फरार होती, त्यांचा सुद्धा पोलिसांकडून शोध सुरू होता आणि आता जी काही माहिती समोर आली आहे त्यानुसार निलेश घायवळची पत्नी आणि मुलं सुद्धा परदेशातच होती आणि ती आता भारतात परतलेली आहेत. मात्र निलेश घायवळ अजूनही भारतात परतलेला नाहीये. त्यामुळे निलेश घायवळचं सध्याचं लोकेशन शोधण्यासाठी पुणे पोलिसांनी कशा पद्धतीने प्रयत्न सुरू केलेत या सगळ्यावरच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. कुख्यात गुंड निलेश घायवळ हा अहिल्यानगरचा एक खोटा पत्ता देऊन त्याने बनावट पासपोर्ट मिळवला आणि बनावट पासपोर्टच्या आधारावर तो स्वित्झर्लंडला पळून गेल्याची माहिती समजलेली होती. मग तो कुठे आहे आणि त्याला भारतात कसं आणता येईल वगैरे या पद्धतीची सगळी प्रक्रिया चालू असताना, कायदेशीर प्रक्रिया सुरू असताना, तपास आणि चौकशी सुद्धा सुरू असताना पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्याचं कुटुंब नेमकं आत्ता कुठे आहे हे शोधण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याचं कुटुंब पुण्यातल्या त्याच्या राहत्या घरी सुद्धा आढळलं नाही. त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये ज्या ठिकाणचा खोटा पत्ता दिला होता तिथेही त्याचं कुटुंब नव्हतं आणि ज्या ठिकाणी तो खरंच मूळचा अहिल्यानगरचा आहे म्हणजे जामखेडमधल्या सोनेगावचा, तिथे सुद्धा पोलिसांनी चौकशी केली, मात्र त्याचं कुटुंब कुठेही आढळून आलेलं नव्हतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये निलेश घायवळची पत्नी, त्याची दोन्ही मुलं आणि त्याचा भाऊ या सगळ्यांचा शोध जो आहे तो पोलिसांकडून घेतला जात होता. मात्र आज जी काही माहिती समोर आली त्यानुसार निलेश घायवळ जेव्हा परदेशात गेला त्याच्याबरोबर त्याची पत्नी आणि त्याची दोन्ही मुलं सुद्धा परदेशवारी करण्यासाठी गेलेली होती. मात्र पोलिसांच्या चौकशीचा हा जो काही आता ससेमिरा पाठीमागे लागलाय त्याला घाबरून निलेश घायवळचं कुटुंब हे भारतात परतलेलं आहे. ही सगळी माहिती जी आहे ती काही सूत्रांच्या नुसार मिळालेली माहिती आहे, विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे की निलेश घायवळचं कुटुंब हे पुन्हा एकदा भारतात परतलेलं आहे. मुळात ते भारतात नव्हतेच, पोलीस जेव्हा तपास करत होते त्यावेळी ते भारतात नव्हते, मात्र आता ते भारतात परतलेत. भारतात परतल्याच्या नंतर मात्र आता ते कुठे गेलेत याविषयीची काहीच माहिती अजून तरी समोर आलेली नाहीये. त्यामुळे आता निलेश घायवळने त्याचं कुटुंब भारतात पाठवलं आणि स्वतः तो एकटाच आता फरार झालेला पाहायला मिळतोय. या सगळ्या मागे नेमकं त्याचं गणित काय असेल याचा तपास पोलिसांकडून घेतला जातोय. तर दुसरीकडे भारतात परतलेलं निलेश घायवळचं कुटुंब हे पोलिसांच्या हाती अजूनही लागत नाहीये. निलेश घायवळला परत भारतात आणायचं असेल तर मुळात त्याच्या कुटुंबाची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी कुठे कुठे अनधिकृत बांधकामं असतील किंवा इलिगल प्रॉपर्टीज असतील किंवा या प्रकरणामध्ये सुद्धा आता जे जे काही अवैध आणि बेकायदेशीर आढळून येतं या सगळ्याची चौकशी करण्यासाठी, हे सगळं निष्पन्न करून घेण्यासाठी त्याच्या कुटुंबाचे जबाब, त्यांची चौकशी सुद्धा अत्यंत गरजेची. त्यामुळे त्याचं कुटुंब शोधण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत, अजूनही सुरू आहेत. मात्र भारतात आल्यानंतर हे कुटुंब नेमकं कुठे गायब झालंय याविषयीची माहिती अजूनही पोलिसांना मिळालेली नाही. त्याचबरोबर निलेश घायवळ आणि त्याची पत्नी स्वाती घायवळ या दोघांच्याही नावावर प्रत्येकी 2-2 मतदान कार्ड जे आहेत, ज्याला आपण वोटर आयडी म्हणतो, ते वोटर आयडी आढळून आलेले आहेत. म्हणजेच सगळ्यात मोठी बातमी आजच्या दिवसातली ही असणार आहे की या सगळ्याच प्रकरणामध्ये निलेश घायवळ हा एक कुख्यात गुन्हेगार आहे. तो म्हणजे अगदी त्याच्यावरती खून दरोड्यांपासून मोठमोठे गुन्हे आहेत, मोक्याची कारवाई अनेकदा झालेली आहे. मात्र असं सगळं असताना निलेश घायवळ केवळ या गुन्हेगारी जगतापुरता मर्यादित नाहीये, तर राजकारणात त्याचा कशा पद्धतीने शिरकाव आहे, राजकीय नेत्यांशी त्याचे किती चांगले संबंध आहेत, हे सगळंच आपण पाहिलेलं आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट अशी की या दोन्ही पती पत्नींचे म्हणजे घायवळ पती पत्नीचे कोथरूड मतदारसंघामध्ये सुद्धा वोटिंग आहे, त्याचबरोबर कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सुद्धा वोटिंग आहे. या दोघांकडे सुद्धा 2-2 वोटर आयडी आहेत आणि त्याच पद्धतीने कदाचित यांच्या घरातल्या लोकांकडे सुद्धा अशा पद्धतीने 2-2 वोटर आयडी असू शकतात. त्यामुळे हे दोन वोटर आयडी नेमके कसे काय बनवले, या सगळ्यामध्ये त्यांना मदत कोण करतंय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण आपण पासपोर्टचं जरी प्रकरण पाहिलं, त्या प्रकरणात सुद्धा बनावट कागदपत्र वापरलेली होती, एका माजी मंत्र्याच्या नावाचा वापर झालेला होता, ही सगळी माहिती आली. त्याचबरोबर धाराशिवच्या एका मंत्र्यासाठी हाच निलेश घायवळ जी आहे ती खंडणी उकळतोय अशा पद्धतीचं सुद्धा माहिती जी आहे ती आलेली होती. त्यामुळे हे सगळे नेमके राजकीय नेते कोण आहेत ज्यांनी निलेश घायवळला मदत केली, मग ती मदत त्याला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी असेल किंवा 2-2 ठिकाणी त्याचे वोटर आयडी बनवून घेण्यासाठीची असेल, ही मदत निलेश घायवळला नेमकं कोण करतंय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. राजकीय आश्रय असल्याशिवाय, राजाश्रयाशिवाय हे सगळं अशक्य आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये राजकीय नेत्यांची, राजकीय पक्षांची इन्व्हॉल्वमेंट आहे हे 100% खरं आहे. मात्र आता हे नेते नेमके कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं काम सध्या पोलिसांकडून केलं जात आहे. सध्याच्या घडीला या सगळ्या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांचं एक पथक आहे जे अहिल्यानगरला जाऊन तिथे सुद्धा चौकशी आणि तपास करताना पाहायला मिळत आहे. दुसरीकडे या सगळ्याच प्रकरणामध्ये निलेश घायवळच्या विरोधात आणखी एक नंबर प्लेट, बनावट नंबर प्लेटचा सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर बनावट कागदपत्रांचा सुद्धा गुन्हा आहे जो पुढे मग अहिल्यानगर पोलिसांकडे वर्ग केला जाणार आहे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये निलेश घायवळला बनावट पासपोर्ट मंजूर करून देणारा तत्कालीन कोतवाली पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक विकास वाघ याची सुद्धा चौकशी लवकरच केली जाणार आहे, कारण तो सुद्धा या सगळ्यामध्ये प्रचंड संशयाच्या भोवऱ्यात असलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे जे काही गोष्टी घडणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असं असणार आहे ते म्हणजे मुळातच निलेश घायवळला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी, बनावट कागदपत्र मिळवून देण्यासाठी मदत कुणी केली, हे दोन दोन वोटर आयडी नेमके कुणाच्या जीवावर त्यांनी काढलेले आहेत, या सगळ्यामध्ये त्याला कुणी मदत केली आहे, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आणि त्याचबरोबर आता जेव्हा त्याची बँक अकाउंट सील झालेली आहेत, फ्रीज झालेली आहे, त्यानंतर तो जिथे कुठे परदेशात आहे तिथे तो ट्रान्झॅक्शन कसे करतोय किंवा तिथे त्याचा पैसा संपल्यानंतरच तो भारतात परतेल की तो त्याआधी पण भारतात परतू शकतो, अशा सगळ्या बाजूंनी पोलिसांचा प्रयत्न जो आहे आणि तपास जो आहे तो चालू झालेला पाहायला मिळतोय. मुळात या सगळ्यामध्ये निलेश घायवळ हा 90 दिवसांच्या व्हिसावरती त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे जरी तो स्वतःहून परतला नाही तरी 90 दिवसांचा व्हिसा संपल्याच्या नंतर त्याला परतावं लागेल. आणि मुळातच ज्यावेळी अशा पद्धतीचा एखादा गुन्हेगार गुन्हा करून परदेशात जातो त्यावेळी प्रत्यार्पणाचा सुद्धा एक कायदा आहे भारतामध्ये आणि स्वित्झर्लंडमध्ये सुद्धा प्रत्यार्पण करार झालेला आहे. या कराराच्या आधारावरती निलेश घायवळला पोलीस जे आहेत ते अगदी सहजपणे भारतात परत आणू शकतात. मात्र आता या सगळ्याची प्रक्रिया नेमकी कधी केली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. निलेश घायवळ स्वतः पुण्यात येतो की त्याला जाणून बुजून जबरदस्ती आणावं लागतंय, कायदेशीर प्रक्रिया केली जाते, हे सगळं सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबतच फरार असलेलं त्याचं कुटुंब नेमकं कुठे आहे याचा सुद्धा शोध सध्या पोलिसांकडून केला जातोय. त्यामुळे पोलिसांच्या तपासातून नेमकं आता काय काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.